नमस्कार, मी किरण पालकर. क्राईम डायरी न्यूज चॅनलमध्ये आपले स्वागत आहे. पाहूयात आजच्या ताज्या बातम्या.
हुपरीमध्ये बेकायदेशीर गुटख्याची वाहतूक करताना एका इसमाला पोलिसांनी ताब्यात घेतले असून त्यांच्याकडून गुटखा व एक दुचाकी असा तब्बल 1,19,000चा मुद्देमाल जप्त करण्यात आला आहे. या प्रकरणी हुपरी पोलीस ठाण्यात गुन्हा दाखल करण्यात आला. कोल्हापूर जिल्ह्याचे पोलीस अधीक्षक योगेश कुमार गुप्ता यांनी कोल्हापूर जिल्ह्यातील अवैध व्यवसायांबाबत माहिती मिळवून कठोर कारवाई करून अवैध व्यवसायाचे समूळ उच्चाटन करण्याबाबत कोल्हापूर जिल्ह्यातील सर्व प्रभारी अधिकारी यांच्यासह स्थानिक गुन्हे अन्वेषण शाखेला सूचना दिल्या आहेत. त्यानुसार स्थानिक गुन्हे शाखेचे पोलीस निरीक्षक श्री रवींद्र कळमकर यांनी पोलीस अधिकारी व अंमलदार यांची पथके तयार करून अवैध व्यवसायांवर कारवाई करण्याच्या सूचना दिल्या होत्या. त्या अनुषंगाने उपनिरीक्षक शेष मोरे यांच्या पथकातील अंमलदार प्रभावी पाटील यांना जवाहर रोड, हुपरी या ठिकाणी गुटख्याची वाहतूक होणार असल्याची गोपनीय माहिती मिळाली होती. मिळालेल्या माहितीची खातरजमा करून परिसरात सापळा लावून संशय आल्याने एका दुचाकीस्वाराला अडकवले. त्याच्याकडे अधिक चौकशी केली असता एका प्लॅस्टिकच्या पोत्यामध्ये विमल पान मसाला RMD गुटखा आढळून आला. त्या प्रकरणी महावीर राजगोंडा पाटील, वय वर्ष 52, राहणार अंबाईनगर, रेंदाळ, तालुका हातकणंगले याला ताब्यात घेऊन गुटखा व एक दुचाकी असा तब्बल 1,19,000चा मुद्देमाल जप्त करण्यात आला आहे. तर या प्रकरणी हुपरी पोलीस ठाण्यात गुन्हा दाखल करण्यात आला आहे. ही कारवाई पोलीस अधीक्षक योगेश कुमार गुप्ता व अपर पोलीस अधीक्षक अण्णासाहेब जाधव यांच्या मार्गदर्शनाखाली स्थानिक गुन्हे अन्वेषण शाखेचे पोलीस निरीक्षक रवींद्र कळमकर, पोलीस उपनिरीक्षक शेष मोरे, अंमलदार प्रवीण पाटील, दीपक घोरपडे, सत्यजित तानगडे, अमित सर्जे, युवराज पाटील, निवृत्ती माळी यांनी केलं आहे.